हे बघा मित्र, हे आपल्याला हे नागवेलीचे पानं दिसतात ना, ही आपण एका जवळपास एका गुंठ्यामध्ये एक क्षेत्रामध्ये एका गुंठ्याच्या क्षेत्रामध्ये याची लागवड केलेली आहे. आणि आपण जर हप्त्याची पानं जर घ्यायचे बघितले तर जवळपास आपल्या एका हप्त्यामध्ये ना 2,500 ते 3,000 पानं एका गुंठ्यामध्ये निघतात हप्त्यामध्ये. आणि ते सरासरी आपल्याला आहे ना 1500 किंवा 1600 रुपयांना तेवढं जातात. तुम्हाला दिसत असेल ना, आता ही जी पानं आहे ना ही पूर्ण तोडणीसारखे झालेली आहे. आता थंडीचा टाईम चालू झालेला आहे. हे बघा, पूर्ण एका गुंठ्यामध्ये केलेलं आहे. आणि याची जर आपण व्यवस्था चांगली केली ना तर जवळपास आपल्याला एक 50 ते 75 पैशापर्यंत हे पान पडतं आहे. आणि जवळपास आता आहे ना ही जवळपास 6-6 फुटापर्यंत वेली झालेली आहे. आणि याची पानं आहे ना जवळपास याला 15 दिवस झालेले आहे या पानाला. आणि आता 15 दिवसानंतर आपण याची हिवाळा आता चालू झालेला आहे. आणि आपण काय करणार आहे, आता हिवाळा चालू झाला आहे ना, आता याची पाने काढून घेणार. म्हणजे आता थंडीमध्ये पानं काढून जर घेतले ना तर याचं काय होतं, थंडीमुळे ना याचं पान कडक बनतं आहे आणि नंतर म्हणतं याला आहे ना बाजारभाव कमी मिळतो. त्यासाठी आपण आहे ना थंडी लागायच्या अगोदरच आपण काय करायचं, याची पानं काढून घ्यायचे. आणि पानं काढले, आता सध्याचे रेट चांगले चालू आहे बाजारामध्ये. हे बघा, तुम्हाला दिसत असेल, हे बघा, आता ही जी आहे ना ही कवळी नव्हती आलेली, सध्या आता थंडी कमी आहे ना त्याच्यामुळे हे चांगले पानं आहे. आणि थंडी जर पडली तर हे परत पान आहे ना कडक होऊन जाईल, म्हणजे आपल्याला मार्केटमध्ये चालणार नाही जास्त. हे बघा, दिसतच असेल तुम्हाला. आपण ही शेती ना एका गुंठ्यावर केलेली आहे. आणि जवळपास आपण एका हप्त्यामध्ये ना 1500 ते 1600 रुपयाचं आपण याच्यामध्ये पानं करतो एका हप्त्यामध्ये. एका गुंठ्यामध्ये जवळपास आपल्याला 1200-1300 रुपये मिळतात एका गुंठ्यामध्ये. म्हणजे असे दररोज हप्ते जर बघितले ना तर भरपूरसे फायदा होईल. दिसते ना तुम्हाला वेली, हे बघा जबरदस्त पानं. आणि याच्यामध्ये ना आपण सावलीसाठी शेवगा पण लावलेला आहे. आणि याची शेवग्याच्या पण नंतर आपल्याला शेंगा कामा येतात. शेंगा पण मार्केटमध्ये 40 रुपये किलो विकतात शेवग्याची शेंग. आणि हे जास्त नाही, आपण एकाच गुंठ्यावर म्हणजे एका गुंठ्याच्या क्षेत्रावर लागवड केलेली आणि एका गुंठ्यावर लागवड केलेली आहे ना, हे आपल्याला दिसत असेल किती जबरदस्त पान आलेले आहे. हे बघा, तुम्हाला आता इकडून आहे ना, हे बघा फक्त एकच गुंठा केलेला आहे.
मित्र, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.